मित्रांनो, आज आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. आज संध्याकाळी देवघरासमोर बसून स्वामींची प्रार्थना करून, स्वामींसमोर अगरबत्ती दिवा लावून, तुमच्या मनातली इच्छा बोलून तुम्ही हा मंत्र स्वामींच्या समोर मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने फक्त एकवीस वेळेस बोलायचा आहे. साडेसहा सात वाजेच्या दरम्यान संध्याकाळी हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी एकवीस वेळेस या मंत्राचा जप करा आणि जास्तीत जास्त जमत असेल, करू शकत असाल तर एक माळ किंवा अकरा माळ जप केला तर अतिउत्तम. परंतु जमत नसेल, काही काम असतील, धावपळ असेल तर कमीत कमी एकवीस वेळेस तरी या मंत्राचा जप तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून स्वामींच्या समोर अगरबत्ती दिवा लावून तुमची मनातली प्रार्थना स्वामींना सांगून या मंत्राचा जप हळूवार सावकाश फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्राचा जप करू शकतात. आज स्वामी महाराजांचा प्रकट दिवस, आजचा दिवस आहे ज्या दिवशी स्वामींनी आपल्या सगळ्यांना या पृथ्वीतलावर येऊन दर्शन दिले होते आणि समाजकार्य केले होते, समाजाचा उद्धार केला होता. हाच तो दिवस आहे. म्हणून या दिवशी स्वामींची विशेष सेवा, विशेष नैवेद्य, विशेष आरती आणि खास करून स्वामींच्या मंदिरात, मठात, केंद्रात जाऊन स्वामींचे दर्शन आपण नक्की घ्यावे. तर हा मंत्र कोणता आहे? हा मंत्र स्वामींच्या शक्तिशाली चमत्कारी मंत्र आहे. या मंत्राचा जप फक्त एकवीस वेळेस तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम नमो स्वामी समर्थाय नमः. ओम नमो स्वामी समर्थाय नमः. अगदी सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण करतील. तुमचे घर सुख समृद्धीने भरतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तुमच्या जीवनातले दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या दूर करतील. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही एका सदस्याने जरी या मंत्राचा जप केला तरी लाभ संपूर्ण कुटुंबाला, संपूर्ण परिवाराला होत असतो. म्हणून श्रद्धेने, मनोभावाने या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.